आयुर्वेदशास्त्रानं 80 वर्ष निरोगी जगण्यासाठी सांगितलेले काही नियम कायमचे लक्षात ठेवा. नंबर 1, रोज सकाळी झोपेतून उठल्यावर अनोशापोटी थंड म्हणजेच रूम टेम्परेचरचं पाणी न थुंकता बेडवरच पिया. नंबर 2, दात घासल्यानंतर आंघोळीच्या आधी नंतर, चहाच्या आधी व नंतर लगेच पाणी पिऊ नये. थंड उष्णचा परिणाम टाळायचा आहे. नंबर 3, दिवसभरात दर 2 ते 3 तासादरम्यान तांब्याभर पाणी प्यावे. येता जाता किंवा खूप लेट पाणी पिऊ नये. पोट व किडनीला आराम पडण्यासाठी हे फार महत्त्वाचं आहे. नंबर 4, जेवणाबरोबर अर्धा ते 1 ग्लास पाणी प्यावे. जेवणानंतर अर्धा ते 1 ग्लास पाणी प्यावे आणि जेवणानंतर 2 ते 3 तासादरम्यान तांब्याभर पाणी प्यावे. पचन अमृता समान होते. नंबर 5, रात्री झोपताना कोमट पाणी प्यावे. 2 ग्लास उकळून अर्धा ग्लास करून प्यावे. सक्तीचे नाही, पण पोटाचे विकार, चरबी व वजन कमी होण्यास मदत होईल. नंबर 6, सकाळचे जेवण 11च्या आधी भरपेट करणं आवश्यक. सकाळचे जेवण 100% म्हणजे राजासारखं, दुपारी 50% कामगारासारखं, संध्याकाळी 25% होय नक्कीच भिकाऱ्यासारखंच म्हणावं लागेल याला. ही आरोग्याची गुरुकिल्ली आहे, म्हणजे ही जेवणाची जी टक्केवारी आहे ती महत्त्वाची आहे. नंबर 7, सकाळचे जेवण हे षडरस पंचरसयुक्त असावं. 6 रस जसं गूळ, लिंबू, कारले, तिखट, खारट आणि जेवणानंतर बडीशेप. नंबर 8, वजन कमी करण्यासाठी सकाळी 11च्या आधी 100% जेवण करावे आणि संध्याकाळी 25% जेवण करावे. असे रोज 3 ते 6 महिने न चुकता करावे. तुमचं पोट वाढणारच नाही. वजन 2 ते 4 किलो असं झटपट कमी होईल. नंबर 9, जेवणात रोज गाजर, बीट, मुळ्याच्या 2 ते 4 कच्च्या चकत्या सतत खाव्या. संध्याकाळी उपाशी पोटी काळे मनुके किंवा अंजीर खावे. आठवड्यात 1 ते 2 डाळिंब खावे. रक्त व B12 छान वाढतं. टीप: आयुर्वेदशास्त्रानुसार हेतू परिवर्जन हे सर्वात मोठं औषध मानलं जातं. चुकीचे नियम सतत दीर्घकाळ केले जात असेल तर ते सतत होणाऱ्या आजारांना कारण नक्की होऊ शकतात. म्हणून आयुर्वेदशास्त्रानुसार नियम पाळावे. रोज सकाळी 2 खजूर, 2 अक्रोड आणि अर्धे डाळिंब, संध्याकाळी 1 अंजीर, थोडे काळे मनुके 3 ते 6 महिने सतत खावं. जेवणात 2 चकल्या बीट, अर्ध गाजर, 4 चकल्या मुळ्याच्या खाव्यात. रोज सकाळी 11च्या आत न्याहारी म्हणजे 100% जेवण करावं. जेवणात थोडा गूळ, चतकूर लिंबू, 4 चकल्या कारल्याच्या, मीठ मिरची लावून तिखट खारट आणि जेवणानंतर बडीशेप सुपारी घ्यावी, म्हणजे 6 रसांचं जेवण होतं. असे 3 ते 6 महिने सतत केल्यानं मणक्याची झीज, सांध्याचे दुखणं, आतड्यांची ताकद वाढते. तसेच केस गळणे, पांढरे होणे हे थांबतं, नवीन केस उगतात. म्हणजे आरोग्याच्या अनेक असंख्य समस्या ह्या गायब होतात. तुम्ही जर आयुर्वेदशास्त्राने सांगितलेले जे नियम आहेत त्या महत्त्वाचे नियम आपण या व्हिडिओमध्ये जे पाहिलेत त्या नियमाने तुम्ही जर आपलं जीवन व्यतीत कराल तर नक्कीच तुम्हाला कोणताच आजार होणार नाही, अनेक आजार तुमच्यापासून दूर पळून जातील. तर निरोगी जगण्यासाठी महत्त्वपूर्ण असे नियम नक्की पाळा. आनंदी जगा, निरोगी जगा. गरजवंतांपर्यंत हा व्हिडिओ नक्की शेअर करा. पुन्हा भेटणार आहोत आपण नवीन व्हिडिओत नवीन माहितीसह. तोपर्यंत नमस्कार.